लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये ऐकण्याच्या समस्यांवर आधुनिक उपचार देणाऱ्या ऑडिका हिअरिंग क्लिनिकचा भव्य शुभारंभ करण्यात आला आहे. या शुभारंभानिमित्त तीन दिवसीय मोफत श्रवण तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर सोहन चव्हाण यांच्या ऑडिका हिअरिंग क्लिनिकच्या उद्घाटनानिमित्त नाशिक शहर तसेच जिल्ह्यातील नागरिकांसाठी हे विशेष श्रवण तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. या शिबिरात ऐकू कमी येणे, कानाचे विविध विकार, टिनिटस, व्हर्टिगो, नवजात बालकांची श्रवण तपासणी, मुलांमधील बोलण्याच्या अडचणी तसेच आवाज ऐकण्याची क्षमता तपासणी पूर्णतः मोफत करण्यात आली आहे. शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. अनेक रुग्णांनी या सुविधांचा लाभ घेतलाय. यावेळी जुन्या श्रवण यंत्रांवर विशेष सवलत देण्यात आली आहे, तर डिजिटल आणि रिचार्जेबल श्रवण यंत्रांवर आकर्षक सवलती उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. डॉक्टर सुनील मोरे, रोहिणी कुंभारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तसेच रुग्णांनी प्रतिक्रिया देत श्रवण यंत्राने आम्हाला फायदा झाला असून ऑडिका हिअरिंग क्लिनिक खरंच उपयोगी असल्याचं मत व्यक्त केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील मोरे, डॉक्टर सोहन चव्हाण आणि आमचा ग्रुप मिळून ऑडिका हेअरिंग क्लिनिक आम्ही आज अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीसपासून नाशिक येथे सुरू होत आहे. इथं आपल्याला कानाविषयी, कानाच्या आणि बोलण्याच्या जेवढ्या पण समस्या असतील त्यांचं सर्वपरीने निदान केलं जाईल. आणि अजून गोरगरीब जनतेसाठी पण आम्ही पन्नास टक्के सूट ठेवली आहे. आणि येणाऱ्या तीन दिवसात म्हणजे एकोणतीस, तीस आणि एकतीस ह्या तीन दिवस आमचा फ्री चेकअप कॅम्प ठेवलेला आहे. तरी सर्व गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. नाशिकमध्ये नव्यानेच ओपनिंग होते आहे, ते म्हणजे ऑडिका हिअरिंग क्लिनिक. आज मी तिथे आलेली आहे आणि आज त्यांचं सगळं सेटअप बघून आणि जे काही त्यांचं आहे हिअरिंग क्लिनिक, जे कानाचे प्रॉब्लेम्स असतात ते सॉल्विंग करणं, तर ते पाहून खरंच वाटलं की आपल्या नाशिकमध्ये ह्या सगळ्या गोष्टींची खूप गरज आहे. तर याचा अनुभव आमच्या घरातल्या पेशंटलाच आलेला आहे, तर खरोखर त्यांची खूप छान ट्रीटमेंट आहे. आमच्या सासऱ्यांचं वय साधारण सत्तर ते पंच्याहत्तरमध्ये होतं आणि बऱ्याच डॉक्टरांनी त्यांना कानासाठी ऑपरेशन सांगितलं, पण जेव्हा आम्हाला doctor Sohan Chauhan and doctor Sheetal Chauhan यांच्या बाबतीत समजलं, तर आम्ही त्यांना तिथे घेऊन गेलो आणि त्यांनी जे काही मशीन्स वगैरे दिले, तर त्या मशीन्सने त्यांना खूप छान ऐकायला यायला लागलं आणि ऑपरेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
तर तुम्हीसुद्धा ऑडिका हिअरिंग क्लिनिकला नक्की व्हिजिट करा आणि आपले कानाचे प्रॉब्लेम सॉल्व करा.
सौ मंगल अरविंद सातपुते माझं नाव आहे. आम्ही सिन्नरहून आलेलो आहे. मला ऐकायला येत नव्हतं, तर आम्ही ऑडिका क्लिनिक हॉस्पिटलमध्ये आलो. त्यांनी मला श्रवण यंत्र दिलं, त्याच्यामुळं परत चांगलं ऐकायला यायला लागलं. ऑडिका क्लिनिक, ऑडिका क्लिनिक.
नमस्कार, मी ऑडिका क्लिनिकमधून बोलतो आहे. आम्ही सिन्नरवरनं ह्या क्लिनिकमध्ये आलेलो आहे. माझ्या दोन्ही कानांना ऐकू येत नव्हते आणि आज मला सरांनी चेकअप केल्यानंतर मला श्रवण यंत्र दिलं. ऑपरेशनचीही गरज लागली नाही आणि त्यामुळे मी सरांचे खूप आभार मानतो व कोणाला काही त्रास होत असेल तर त्यांनी पण ऑडिओ क्लिनिकमध्येच यावे अशी मी विनंती करतो.
तुमच्या युनिटला भेट देऊन मला खूप समाधान वाटलं. तुम्ही जे काही माझ्या कानाची तपासणी वगैरे केली ती अगदी शास्त्रोक्त पद्धतीने केलेली ती मला लक्षात आली आणि त्यामुळे माझ्या कानात काय काय कसा कसा किती किती टक्के दोष आहे तो माझ्या लक्षात आल्यामुळे मला तुम्ही दिलेले सर्व्हिस खूप आवडली. धन्यवाद.
ऑडिका हिअरिंग क्लिनिक सोमवार ते शनिवार दुपारी अकरा ते पाच या वेळेत रुग्णांच्या सेवेसाठी खुलं असून इंदिरानगर, Mumbai आग्रा महामार्गावर रुंगठा शॉपिंग हब हे येथे हे क्लिनिक सुरू करण्यात आलेलं आहे. नाशिककरांनी कानाच्या तपासणीसाठी या क्लिनिकला भेट द्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.